अ, नमस्कार, मी प्रमोद हरिभाऊ बाणखेले, अ, जिल्हाध्यक्ष, उद्योग आघाडी, पुणे जिल्हा उत्तर. मी अवसरी बुद्रुक पिंपळगाव गटातनं अ, जिल्हा परिषद इच्छुक आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप अशी युती असताना तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे का?
अ, तसेच अजून अ, युतीची काही चर्चा नाही आहे. वरनं आदेश दिले का मुख्यमंत्र्यांनी स्वतः, तुम्ही बी पाहिले का काही ठिकाणी युती करायची आहे, काही ठिकाणी युती नाही होणार आहे. पण अजून इथं काही युतीची चर्चा वगैरे काही झालेली नाही आहे. पण वरिष्ठ जे आदेश देतील युती करायची किंवा नाही, तर त्या आदेशाप्रमाणे आम्ही इथं ते पाळू त्यांचे आदेश.
तुम्ही स्वतंत्र निवडणूक का लढणार?
नाही, स्वतंत्र
जर पक्षाचे आदेश आले, तुमचं नि ठरलं तर स्वतंत्र निवडणूक का लढणार आणि कोणत्या मुद्द्यावर लढणार?
नाही, अ, पक्षाने जर तसे आदेश दिले की आपल्याला निवडणूक सेपरेट लढायची आहे, तर अ, ते आम्ही सेपरेट लढणार. जर पक्षाने सांगितलं का युती करायची तर पक्षाच्या आदेशाप्रमाणे युती होईल. आणि पक्षाची भाजपची जे ध्येय धोरणं आहे तर ते ध्येय ध्येय धोरणं सगळी पुढे घेऊन आम्ही लोकांसमोर मांडणार. लोकांच्या ज्या अडचणी आहेत स्थानिक लेवलच्या, तर त्या अडचणी प्रायोरिटीनं आम्ही लोकांच्या समोर मांडणार.
तुमची निवडणूक लढण्याची तयारी झाली, निवडणूक जर ल लढायचं ठरलं तर निवडणुकीमध्ये तुमचं व्हिजन काय असणार आहे?
आमचे अ, निवडणुकीचं विजन हे फक्त ग्राउंड लेवलला जे सामान्य लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी सोडवण्याच्याच उद्देशानं आम्ही ती निवडणूक अ, लढवणार.
ह्या निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावर अशा निवडणूक लढणार?
स्थानिक जे मुद्दे आहेत, त्याच्यावरतीच ही निवडणूक लढली जाणार आहे.
आता तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट एवढा प्रबळ असताना तुम्ही निवडणूक कशी लढणार?
रा- राष्ट्रवादीचा गट प्रबळ जरी असला तरी अ, वरून पक्षानं सांगितलं की युती करायची आहे तर ते आम्ही युतीत लढणार. आणि जर पक्षानं सांगितलं नाही तर अ, युती नाही करणार. केंद्र व राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत अ, जाण्याचा किंवा करण्याचा माझा मानस आहे. काही योजना काही लोकांपर्यंत गेल्या, परंतु ज्या योजना सर्वसामान्यापर्यंत गेल्या नाही अशा सर्व योजना सामान्यांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी पक्षाच्या मार्फत करणार आहे. त्यानंतर अ, मोठ्या गावांमध्ये वीज, पाणी हिची व्यवस्था तर झालेलीच आहे रोड, परंतु ज्या छोट्या मोठ्या वस्त्या आहेत अशा ठिकाणी अजूनही पाणी किंवा रस्त्यांची अडचण आहे, तर अशाही अडचणी पक्षाच्या मार्फत दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यानंतर तरुणांना उद्योगाच्या मार्फत तरुणांच्या हाताला तरुणांच्या हाताला काम मी पक्षामार्फत करणार आहे. जे छोटे आणि मोठे जे उद्योग आहेत त्यांचं लहान मोठ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम मी पक्षामार्फत करणार आहे. त्यानंतर महिलांसाठी ज्या योजना आहेत तर बऱ्यापैकी महिलांपर्यंत बऱ्याचशा योजना गेलेल्या आहेत. तर त्या योजनांमध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा मुलींच्या शिक्षणाचा असेल, मातृवंदन असेल, अशा बऱ्याचशा योजना आहेत तर त्या खाली महिलांपर्यंत गेलेल्या आहेत आणि जिथे जिथे या योजना पोचलेल्या आहेत अशा ही योजना आम्ही पक्षाच्या मार्फत पोचवणार आहोत. बाकी पक्षाच्या मार्फत आजपर्यंत पाच ते सात कोटीचा निधी ह्या गटामध्ये पक्षाच्या मार्फत दिला गेलेला आहे आणि अजूनही जी कामं बाकी आहेत अशी सर्व कामे आम्ही इथून पुढे करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव संदीप दिनकर बाणखेले, भारतीय जनता पक्ष जिल्हा सचिव ही जबाबदारी आहे. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या अनुषंगाने आज आमची निवडणुकीची तयारी सुरू आहे. तर आमचे पिंपळगाव आणि अवसरी बुद्रुक गटातील उमेदवार प्रमोद हरिभाऊ बाणखेले हे निवडणुकीच्या आता प्रचारात उतरले आहेत. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर ताराचंद कराळे असतील, आमचे किरण वाळूज तालुका अध्यक्ष असतात पूर्वचे, पश्चिम विभागातून साबळेताई असतील, असे बरेचसे उमेदवार आता निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीपदादा कंद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा जो आम्हाला आदेश देईल, मग तो युती असो, युती हो नाही हो, महायुती हो नाही हो, ज्या पद्धतीने आम्हाला जिल्हाध्यक्ष आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीची तयारी करीत आहे. भविष्यात युती झाली तर महायुती झाली तर महायुतीबरोबर आम्ही लढू. आम्हाला म्हणजे वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे योग्य जागा आल्या, जिथं जिथं आमची ताकद आहे तेवढं जागा आला तर आम्ही युतीमध्ये लढू, अन्यथा तशी पण आम्ही सोबळावर लढण्याची तयारी दाखवत आहोत.